जशा पद्धतीनं छत्रपती शिवरायांच्या अ, सैन्यामध्ये अ, अठरा पगड जातीचे म्हणजे मुस्लिम समाजाचे मावळे होते, परंतु त्या राजर्षी शाहूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कागलमध्ये एक मुश्रीफ साहेबांच्या सारख्या कार्यकर्त्याचा सन्मान करून मुश्रीफ साहेबांना त्या त्याच्या फोडाप्रमाणे जपून त्यांनी पुरोगामी विचाराचा वारसा कसा असतो हे मुश्रीफ साहेबांच्या कामातून जोपासलं आणि मंडलिक साहेबांनी आजपर्यंत पुरोगामी विचाराची धार सोडलेली नाही आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अ, संजय दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आणि मी आजपर्यंत काम करत असताना शरीराचे हजार तुकडे होतील, पण प्रत्येक तुकडा असं मुश्रीफ साहेब म्हणेल. आणि मी एवढं सांगेन की मुश्रीफ साहेबांनी मुश्रीफ साहेबांचा आदेश ते पालन, तशा पद्धतीनं छाती जरी फाटली तरी मुश्रीफ साहेब, आणि मुश्रीफ साहेबांनी संजय दादांना कुठल्याही परिस्थितीत विजय करायचा.
ठेवा, मान गादीला खरं मत.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.